नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर मी आज आपल्याला दोन मित्रांची गोष्ट सांगणार आहे, खरी मैत्री. सकाळचे नऊ वाजले होते. गावातल्या शाळेची पहिली घंटा वाजली होती, पण अजून राहुल आला नव्हता. राहुल आणि तानाजी शाळेतले सगळ्यात जवळचे मित्र. ते एकमेकांशिवाय कधीच दिसायचे नाहीत. पण आज मात्र तानाजी एकटा होता, काळजीत होता. तानाजी हा गरीब शेतकऱ्याचा मुलगा होता. आई वडील शेतात राबत असायचे, घरी अभ्यासाला वेळ नसायचा. तरीही त्याची शिकण्याची ओढ कधी कमी झाली नाही. पण त्या दिवशी तो खूप गोंधळलेला होता. आज गणिताचा पेपर होता आणि तानाजीचं पुस्तकही न उघडलेलं. मग काय झालं? राहुल शाळेत पोचला. त्याने तानाजीच्या चेहऱ्यावरची चिंता पाहिली. काहीही न विचारता त्याला घेऊन तो वर्गाच्या मागे आणि फक्त काही मिनिटातच धडाचं सारं तानाजीला समजावून सांगितलं. परीक्षा झाली. तानाजीने पेपर भरला, पण आत्मविश्वास नव्हता. दोन दिवसांनी निकाल लागला आणि काय आश्चर्य! संपूर्ण वर्गात सर्वात जास्त गुण तानाजीचे. सगळेजण टाळ्या वाजवत होते. पण तानाजी उठला आणि गुरुजींच्या पायाशी नतमस्तक होऊन म्हणाला, गुरुजी, हे यश माझं नाही, हे राहुलमुळेच शक्य झालं आहे. तो नसता तर मी काहीही करू शकलो नसतो. गुरुजींच्या पण डोळ्यात पाणी आले आणि सगळ्यांना कळलं, मैत्री हा एक शब्द फक्त खेळणं नाही, एकत्र शिकणं नाही. मैत्री म्हणजे गरजेला दिलेली साथ. तर मैत्रिणींनो, ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर आपण गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट कसं करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारच्या गोष्टी आवडा ऐकायला आवडतात हे सुद्धा तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नमस्कार.